कांदा लिलाव 11 दिवसांपासून बंद. नाशिकमध्ये 1 लाख क्विंटलची खरेदी विक्री ठप्प. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. हमाल, मापारी आणि व्यापाऱ्यांच्या वादावर तोडगा न निघाल्यामुळे नाशिक जिल्ह्यातील 15 बाजार समित्यांमध्ये मागील 11 दिवसांपासून कांदा लिलाव बंद आहेत. जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये दररोज सरासरी 10,000 क्विंटल कांद्याची खरेदी विक्री होते. बंदमुळे सुमारे 1 लाख क्विंटल कांद्याच्या खरेदी विक्रीवर परिणाम झाला आहे. नाशिक जिल्ह्यात मुख्य आणि उपबाजार आवार अशा 15 बाजार समित्यांमध्ये 29 मार्चपासून कांद्याचे लिलाव बंद आहेत. त्यामुळे ऐन उन्हाळी कांद्याच्या काढणीच्या हंगामात कांदा बाजारात शुकशुकाट आहे. मुळात कांद्याचे दर पडलेले आहेत. अशा काळात किमान नियमित खरेदी विक्री सुरू राहणे अपेक्षित असताना लिलाव बंद आहेत. हमाल मापाड्यांच्या मागण्या व्यापाऱ्यांनी मान्य न केल्यामुळे सुरू असलेल्या संपात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. नाशिक ही देशातील मोठी कांदा बाजारपेठ आहे. या बंदचा सध्या देशातील बाजारावर फारसा परिणाम जाणवत नाही. मात्र बंद आणखी लांबल्यास देशभरातील कांद्याच्या उपलब्धतेवर परिणाम होऊ शकतो, अशी भीती विंचूर येथील कांदा व्यापारी आतिश बोराटे यांनी व्यक्त केली. नेमका वाद काय? बाजार समित्यांमध्ये पारंपरिक पद्धतीने शेतकऱ्यांकडून हमाली, वाराई, तोलाईच्या रकमेची कपात केली जात होती. सन 2008 पासून ही वसुली शेतकऱ्यांकडून न करता खरेदीदारांकडून करावी असा आदेश उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिला. राज्य सरकारने तसाच आदेश दिला आहे. या विरोधात नाशिकमधील व्यापाऱ्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावर जिल्हा न्यायालयाने निर्णय घ्यावा असे निर्देश उच्च न्यायालयाने दिले होते. प्रत्यक्षात आजही हमाली, तोलाई आणि वाराईची रक्कम शेतकऱ्यांकडून वसूल केली जाते, पण लेव्हीची रक्कम व्यापाऱ्यांकडून कपात होत नाही. तसेच ती माथाडी मंडळाकडे जमा होत नाही. ही लेव्हीची रक्कम माथाडी मंडळाकडे जमा होत नाही तोपर्यंत कांदा खरेदी विक्रीत सहभागी होणार नाही असा पवित्रा घेत आंदोलन सुरू करण्यात आले आहे. मात्र व्यापाऱ्यांनी आम्ही लेव्ही देण्याचा प्रश्नच येत नाही अशी भूमिका घेतली आहे. त्यामुळे अद्याप तोडगा निघालेला नाही. नुकसान किती? जिल्ह्यातील 15 बाजार समित्यांमध्ये रोज सरासरी 7 ते 10 हजार क्विंटल कांद्याची खरेदी विक्री होते. 11 दिवसात 1 लाख क्विंटल कांद्याची खरेदी विक्री ठप्प झाली आहे. सरासरी दर प्रति क्विंटल 1200 रुपये धरला तरी 11 दिवसात किमान 1200 कोटी रुपयांच्या उलाढालीचे नुकसान झाले.
अशी माहिती शेतकरी संघटनेचे नेते कुबेर जाधव आणि स्वतंत्र भारत पक्षाचे अनिल धनवट यांनी दिली. प्रत्यक्षात तोलाई हमाली न होता शेतकऱ्यांकडून प्रति क्विंटल हमाली आणि तोलाईचे 400 रुपये कापून घेतले जातात. त्यावर 32% लेव्हीही घेतली जाते. प्लेट काट्यावर वजन करण्याचा 40 रुपये खर्चही शेतकरीच करतो. शेतकऱ्यांना हा विनाकारण भुर्दंड पडत आहे. ही शेतकऱ्यांची लूट थांबवण्यासाठी सरकारने या प्रश्नावर तातडीने मार्ग काढण्याची गरज आहे. अनिल धनवट, अध्यक्ष, स्वतंत्र भारत पक्ष. असेच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.